नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. मी आज तुम्हाला रव्याचा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. खूपच सोपी पद्धत आहे आणि तितका चविष्टही लागतो हा डोसा. तुम्ही झटपट मुलांना बनवून देऊ शकता फक्त 5 ते 7 मिनिटात. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं चवीनुसार, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचसोबत 1 चमचा जिरे, 1 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर आहे बारीक कट केलेली आणि त्याचसोबत 2 ते 3 चमचे दही घेतलेले आहे. जर तुम्हाला दही आवडत नसेल किंवा दही नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचाही वापर करू शकता किंवा याला स्किप पण करू शकता. थोडीशी आंबट चव यावी त्यासाठी मी इथं दही घेतलेलं आहे. आता एक बाउल घेऊया आणि त्यामध्ये आपला रवा, त्याचसोबत तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, 1 चमचा जिरे, हिरवी मिरची आहे जी मी बारीक कट करून घेतलेली आहे. जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही घातली तरीही चालेल. त्यासोबत मी यामध्ये मीठ आणि कोथिंबीर ॲड केली आहे. कोथिंबीर आणि कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तर यामध्ये कांदाही ॲड केलेला आहे आणि दही ॲड करते. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आंबट तिखट चव आवडत असेल तर तुम्ही दही घाला. दह्याच्या ऐवजी तुम्ही लिंबूही घालू शकता आणि नाही आवडत असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून एकदम पातळ बॅटर बनवायचं आहे आपल्याला. याचं बॅटर आपल्याला एकदम पातळ बनवायचं आहे. जसं आपलं ताक असतं तशी कन्सिस्टन्सी आपल्याला याची हवी आहे. गुटळ्या होणार नाहीत याची काळजी घ्या. तर हे बघा, मी यामध्ये आणखीन पाणी ॲड करते आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकते तुम्ही, एकदम पातळ असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाण्याचं असं प्रमाण नाही आहे, तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघून पाण्याचं प्रमाण करू शकता. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तुम्ही थोडासा जास्त वेळ भिजवावा लागेल त्याला. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघा. आता आपण याला एक 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपला रवा आणि तांदळाचं पीठ आहे ते छान फुलेल. तर एक 5 मिनिटानंतर हे बघा, आपलं बॅटर जे आहे ते एकदम तयार आहे. याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. जर भिजल्यानंतर तुमचा रवा छान फुलून जर बॅटर घट्ट झालं तर थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता त्या तव्याला आपण तेल लावून घेऊया. तेल व्यवस्थित लावायचं म्हणजे आपला जो डोसा आहे तो तव्याला चिपकणार नाही. गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर आपलं जे बॅटर आहे ते एकदम छान खालपासून हलवायचं आहे. प्रत्येक वेळेला बॅटर व्यवस्थित हलवूनच मग डोसा पसरवायचा आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपण डोसा पसरवून घेणार आहोत.
खूप छान आणि खूप कुरकुरीत होतो हा डोसा, तितकाच चविष्टही लागतो. तुम्ही मुलांना झटपट बनवून डब्यासाठी, नाश्त्यासाठी देऊ शकता. आता आपण गॅसची फ्लेम हाय ठेवून याला एकदम छान शिजवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. हे बघा, वरच्या साईडनी हे थोडं थोडं सुकायला लागले आहे. तर आता मी गॅसची फ्लेम मीडियम करते आणि मीडियम गॅसवर आपण याला भाजल्यानंतर तुम्ही बघू शकताय आपला डोसा जो आहे तव्याला एकदम छान सोडत आहे, तव्याहून सुटत आहे. तर अशा प्रकारे चमच्याने त्याला पूर्ण काढून घ्यायचं आणि आपला डोसा आपण काढून घेऊया. याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम छान कुरकुरीत झालेला आहे. हे पहा किती मस्त झालेला आहे आपला डोसा. तर हा डोसा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा किती छान आणि किती मस्त झालेला आहे डोसा. तर आता अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा डोसा बनवून दाखवते. परत एकदा तव्याला छान तेल लावून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर आपला जो बॅटर आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण बॅटर छान पसरवून घेऊया. बॅटर जास्त घट्ट असू नये, नाहीतर आपला जो डोसा आहे तो एकदम जाड बनतो आणि कुरकुरीत होत नाही, सॉफ्ट होतो. तर आता याही डोश्याला आपण छान भाजून घेऊया. हे बघा, भाजल्यानंतर डोसा छान उमटतो. जर तुम्ही सुरुवातीला डोसा पलटण्याचा प्रयत्न केला तर तो मोडतो आणि तव्याला चिकटतो. त्याच्यामुळे व्यवस्थित भाजू द्यायचं. त्याचा थोडासा कलर चेंज झाला की मग हा डोसा काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकताय किती छान आणि किती मस्त झालेले आहेत आपले डोसे. हे बघा, खूप झटपट होतात, तितकेच चविष्टही लागतात. कोणत्याही चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता किंवा असेही खाल्ले तर मुलं आवडीने खातील. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.